नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार, शरद पवारांची एक ख्याती आहे. शरद पवार जे बोलतात ते करत नाहीत आणि करतात ते बोलत नाहीत. त्यामुळेच आज ते जे बोलले ते त्यांनी केलं तर काय होईल आणि नाही केलं तर काय होईल. शरद पवारांच्या आजच्या वक्तव्याची जोरदार चर्चा आहे. म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादीच्या एका मेळाव्यात शरद पवारांनी एक मोठी घोषणा केली आहे. शरद पवार म्हणाले, संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत जाणार नाही, जायचं नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं. एक घाव दोन तुकडे करत शरद पवारांनी हा विषय संपवला. गेल्या काही महिन्यापासून शरद पवार आणि अजितदादा एकत्र येत आहेत, राष्ट्रवादीचे दोन गट एकत्र येत आहेत, जोरदार चर्चा होती. आणि जे राष्ट्रवादीचे नेते जे आहेत ते या चर्चेला वाढवत होते, परंतु आज शरद पवारांनी हा विषय संपवला. एका चुटकीसारखी शरद पवारांनी हा विषय संपवला. शरद शरद पवारांचा हा असा विश्वास नाही, नाही शरद पवारांचा असा स्वभाव स्वभाव नाही, ते भिजत घोंगडे ठेवतात. पण आता आज त्यांनी हा विषय संपवला. त्यांनी सांगितलं नथिंग डुईंग. भाजपसोबत सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन कोणी बसायचं, सत्तेसाठी भाजप बसाय भाजपची मैत्री असा विचार कोणी मांडत असेल, भूमिका कोणी मांडत असेल तर तिकडे जायचं नाही. ही ही भूमिका आम्हाला मान्य नाही, हा काँग्रेसचा विचार नाही, असं शरद पवारांनी म्हटलं आहे. म्हणजे एक प्रकारे एकत्रीकरण होणार नाही, दोन राष्ट्रवादीचं एकत्रीकरण होणार नाही आता, ही गोष्ट शरद पवारांनी स्पष्ट केली आहे. हे काका पुतणे भेटत होते, त्यांच्या कुटुंबाच्या भेट, दिवाळीच्या भेटी होत होत्या वगैरे वगैरे, ते सर्व ठीक आहे कुटुंबाच्या. पण आता शरद पवारांनी रेकॉर्डवर सांगितलं आहे कार्यकर्त्यासमोर जाहीरपणे की भाजपसोबत जायचं नाही, संधी सुद्धा संधी संधी साधूपणा करणाऱ्यांसोबत जाणार नाही. आम्हाला गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर असं एका दमात शरद पवारांनी सांगितलं. या सर्वांची नावं घेतली, फुले, शाहू, आंबेडकर.
हे एक प्रकारे शरद पवारांनी भूमिका स्पष्ट केली आहे, चांगलंच झालं आहे. म्हणजे सत्तेसाठी भाजप जाऊन भाजपसोबत जाऊन बस बसायचं असा कोणी विचार भूमिका मांडत असेल तर हा काँग्रेसचा विचार नाही असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कोणाशी संबंध ठेवा, भाजपशी संबंध भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार नाही असं स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. इतकं स्पष्ट शरद पवार आयुष्यात कधी बोलले नसतील. शरद पवार म्हणाले, गेले त्यांची चिंता करू नका, नवे लोक येत आहेत, लोक शहाणे आहेत आणि सामूहिक सामुदायिक शहाणपणातूनच लोकशाही पुढे जाते. त्यांनी सांगितले माझ्या माझ्याशी माझ्यासोबतही असं झालं, अनेकदा झालं, लोक सोडून गेले, पण गेलेले लोक पुन्हा परत आले. अर्थात शरद पवार हे उदाहरण नेहमी देतात की ऐंशी मध्ये असं झालं, पंच्याऐंशी मध्ये असं झालं. तेव्हाची परिस्थिती वेगळी होती. आता गेलेले शरद पवारांकडे पुन्हा परत येणार आहेत का आणि कशाला येते? आता त्यांचा पुतण्या अजितदादा उपमुख्यमंत्री आहे, अर्थमंत्री आहे राज्याचा, काकाची पार्टी हिसकावून घेऊन गेला आहे, तो कशाला येईल आता परत? त्याचं मस्त चालू आहे बम बम. सध्या उपमुख्यमंत्री आहेत, पुढच्या निवडणुकीत किंवा त्याच्या पुढच्या निवडणुकीत मुख्यमंत्री दावा ठोकेल, पाहिजेच आम्हाला. शेवटी काकाचा पुतण्या आहे तो. त्यामुळे आता शरद पवारांच्या भूमिकेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा स्पष्ट झाली आहे. एकीकडे भाजप आणि दुसरीकडे बाकी सर्व. त्यामुळे आता अजितदादा नाही, आता कोलांट उड्या मारता येणार नाही. म्हणजे आता प्रश्न महाराष्ट्र एकच राहिला आहे, तो म्हणजे दोन भावांचा, दोन चुलत भावांचा, ठाकरे बंधू आणि उद्धव ठाकरे, हे काय भूमिका घेतात त्याकडे आता पाहूया काय होतं. पण तुम्हाला काय वाटतंय शरद पवारांच्या भूमिकेबद्दल? शरद पवारांनी चांगलंच केलं का? म्हणजे विषय संपवला. आतापर्यंत सुप्रिया ताई सुप्रिया ताईकडे बोट दाखवत होते, सुप्रिया सुळे म्हणजे त्यांची कन्या. पण आज आश्चर्य आहे त्यांच्या भूमी त्यांच्या म्हणजे शरद पवारांनी एवढी हिंमत दाखवली. नाही तर आधी म्हणजे गेल्याच महिन्यात ते कुठल्याही पत्रकारांनी कुठलाही विषय प्रश्न विचारला तर ते म्हणत ते मला माहीत नाही, किंवा सुप्रियाला विचारा, सुप्रियाला विचारा, नव्या पिढीला विचारा. मग आता शरद पवारांनीच फैसला करून टाकला, पूर्ण ऑपरेशन करून टाकलंय शरद पवारांनी. काय वाटतंय तुम्हाला ऑपरेशन बद्दल?
शरद पवार सारखा माणूस संधी शरद पवार संधी साधूपणाबद्दल बोलतात, संधी साधूपणाच्या विरोधात बोलतात, हाच एक चमत्कार आहे. पण असे चमत्कार म्हणजे शरद पवार आहे. शरद पवारांचं संपूर्ण आयुष्य हे चमत्कार आहे. कॉमेंट करा. नमस्कार.